एकनाथ शिंदेच्या दौऱ्यासाठी एसटीच्या बसेस बुक केल्यामुळे बारावीच्या परीक्षार्थी विद्यार्थ्यांचे हाल झाल्याचा आरोप राऊत यांनी केलाय. त्याला उदय सामंत यांनी प्रत्युत्तर दिलंय. एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्यासाठी एसटी बसेस बुक करताना दहावी किंवा बारावीच्या विद्यार्थ्यांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची पूर्णपणे काळजी घेतली गेली आहे, असं उत्तर उदय सामंत यांनी विनायक राऊत यांच्या टीकेला दिलंय. तसेच उदय सामंत यांना उपमुख्यमंत्री व्हायचं आहे या विनायक राऊत यांच्या टीकेला उदय सामंत यांनी राऊत जेवढे माझ्यावर बोलतील तेवढं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातील लोक माझ्याकडे येतील असं उदय सामंत यांनी म्हटलंय.
विद्यार्थ्यांची गैरसोय होते.
मी मी आपल्याला प्रामाणिकपणानं सांगतो, हे होणार होतं मला माहीत होतं. त्याच्यामुळं बारावीच्या विद्यार्थ्यांचे जे रूट आहेत किंवा दहावीच्या विद्यार्थ्यांचे जे रूट आहे त्याचा पूर्ण अभ्यास करूनच एस टी बसेस आम्ही घेतलेल्या होत्या. कुठच्याही विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही त्याच्या संदर्भात डी सींशी चर्चा करूनच त्याचा प्लान देखील माझ्याकडे आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल तर. तर त्याच्यामुळं मला हे होणार हे माहीत होतं, हे अपेक्षित होतं, पण कुठेही बारावीच्या रूटची गाडी बंद करून लोकं आणण्यासाठी एस टी आणलेलं नाही.
सर, दुसरं असं काल अ, नाशिकमध्ये जी सभा झाली त्यावेळी अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं बोलले की मला हलक्यात घेऊ नका. नेमका हा इशारा अ, त्यांचा कोणाला समजायचा, ठाकरेंना की फडणवीसांना?
नाही, मला असं वाटतं की उगाचच देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव घेऊन त्याच्यामध्ये या सगळ्याला वेगळा स्पर्श करण्याची काही आवश्यकता नाही. हे साहेबांनी नाशिकमध्येच त्याचा उल्लेख केला नाही, अनेक वेळा युबीटीच्या बाबतीमध्ये त्यांनी हा उल्लेख केलेला आहे, परंतु कदाचित काल आपल्याला तो जाणवला असेल. अनेक वेळा तो उल्लेख केलेला आहे आणि त्याचा संबंध कुठेही भाजपाशी, मुख्यमंत्र्यांशी किंवा मित्रपक्षांशी नाही.
सर, हे ऑपरेशन टायगर नाही तर कोल्हे आहे. विनायक राऊत असं म्हणतात की तुम्हाला उपमुख्यमंत्री व्हायचं आहे म्हणून सगळी धडपड सुरू आहे.
मी मगाशी हे सांगितलं की मला त्यांच्यावर काही भाष्य करायचं नाही, मला भाष्य करून उगाचच तेढ निर्माण करायची नाही. जेवढं ते माझ्यावर बोलत राहतील तेवढे युबीटीतली लोकं माझ्याकडे येतील.